सरसकट कर्जमाफी मागण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि ही एका मोठ्या संघर्षाची सुरुवात आहे. जयंतराव त्यांच्या भाषणात म्हणाले की आज नंतर 2-3 महिन्यांमध्ये या सरकारनी ही सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. मी महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांना आवाहन करते की आज नंतर आपण विनम्रपणे आपापल्या जिल्ह्यात जा, तुमच्या कलेक्टरला भेटा, कलेक्टरला विनम्र विनंती करा की तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगा की तुम्ही शब्द दिला होता की सरसकट कर्जमाफी करू, ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट कर्जमाफी करा. 1 महिन्याचा कालावधी देऊ. जर 1 महिन्याच्या आत आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर ह्या सरकारला आम्ही कुठे फिरू देणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते. एक तर इकडे लाडक्या बहिणींना आम्हाला निधी दिला, दिला तर दिला, त्याच्यात मी नाही आहे लाडकी, पण लाडक्या बहिणींना निधी दिला आणि पहिल्या टप्प्यामध्ये 25 लाख महिलांची नावं कमी केली. हे आम्ही सहन करणार नाही. फौजियाताई आणि रोहिणीताईंच्या नेतृत्वात आपण एक मोठं जन आंदोलन सुरू करतोय. गाव वाडी वस्तीवर जाऊ, पण ज्या महिलेवर अन्याय केलेला आहे आणि तिचे बंद केलेले आहेत पैसे, तिच्यासाठी संघर्ष करू आणि तिला पैसे मिळवून देऊ. तसंच प्रत्येक शेतकरी बांधवासाठी करू. तुम्ही म्हणला होता सरसकट कर्जमाफी करू, आम्ही तो शब्द दिला होता. तेव्हा युपीएचं सरकार होतं, मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री होते आणि आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते. 1 2 नाही 70,000 करोड रुपयाची सरसकट कर्जमाफी आपण तेव्हा केली होती, 7-12 कोरा केला होता. आज ना सरसकट कर्जमाफी होते ना नवीन इथे कुणाला पैसे मिळत आहेत. इथे जे शेतकरी आलेत का नाही मला माहिती नाही, त्यांनी सकाळी मला थांबवलं, म्हटलं काय झालं रे बाबा? मला म्हणले तुम्ही चला नाशिक बँकेत आमच्या बरोबर. म्हटलं कशासाठी नाशिक बँकेत चालू? ते म्हणले 5,000 शेतकऱ्यांची नावं, बरोबर ना, 65,000 शेतकऱ्यांची नावं कमी केलेली आहेत आणि नवीन कुठली तरी नावं घेतलेली आहेत आणि आमच्यावर हा अन्याय चाललाय, हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबा. मी तुम्हाला शब्द देते, आम्ही सगळे 8च्या 8 इथे खासदार आहोत, आम्ही दिल्लीला जाऊ, आम्ही केंद्र सरकारकडे तुम्हाला न्याय मागू आणि नाशिक जिल्हा बँकेची इन्क्वायरी लावायची जबाबदारी ही आजपासून आमच्या 8 जणांची आहे. आज हे तुमचं काम नाही, आमची जबाबदारी आजपासून. आणि हा मोर्चा मी आज इथले सगळे नाशिक जिल्ह्यातले सगळे आमचे सहकारी पदाधिकारी, रोहित असेल, सगळ्यांनी ज्यांनी कोणी कष्ट केले. तुम्ही जेव्हा म्हणत होता शेतकरी खरंच तुमच्या आयुष्यभर लक्षात राहील असा शेतकरी, खरंच अतिशय उत्तम नियोजन केलंय, अतिशय उत्तम आज मोर्चा झाला. पण ही एका मोठ्या कामाची छोटीशी सुरुवात आहे. आपल्यावर खूप जबाबदारी आणि अपेक्षा आपल्याकडूनच आहेत लोकांच्या. त्याच्यामुळे आजपासून प्रत्येकाने ज्याच्याची अडचणीत आहे, मग बँकेत असेल, त्याची इन्शुरन्स असेल, कुणाचंही काम आज नंतर प्रत्येकाला वाटलं पाहिजे की मला न्याय देणारा कुठला पक्ष आहे तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि आदरणीय पवार साहेब आणि त्यांचे सगळे आपण शिलेदार, ही न्याय मिळवून द्यायची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. आम्ही 8 खासदार तुमच्या वतीने कृषी मंत्र्यांना भेटू, माननीय प्रधानमंत्र्यांना भेटू आणि देशातल्या अन्न खाद्य सगळ्या मंत्र्यांना भेटू आणि तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि जोपर्यंत, मी पुन्हा सांगते, एक महिना प्रेमानी आदरानी विनंती करत राहू, पण एक महिन्यानी जर या देवाभाऊच्या सरकारनी सरसकट कर्ज माफी दिली नाही तर आम्ही मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, नाही, नाही. त्यामुळे आज हे चांगलं नियोजन केलं याबद्दल सगळ्यांचे आभार मानते आणि शब्द देते तुम्हाला की हा काळ्या मातीशी इमान राखणारा, तुमच्या आणि माझ्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवणारा हा शेतकरी आहे, तोच या भारताचा आणि महाराष्ट्राचा कणा आहे. तुमचा शब्द आम्ही कधी पडू देणार नाही. कितीही आम्हाला आंदोलनं किंवा कष्ट करायला लागतील ते करू, पण तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय आदरणीय पवार साहेबांचा हा पक्ष आणि तुमचा आणि माझा पक्ष हा स्वस्थ बसणार नाही, एवढीच ग्वाही देऊन आपली रजा घेते. जय.